05234 हा एक विद्राव्य खताचा ग्रेड आहे. यामध्ये मुख्यतः 52% फॉस्फरस आणि 34% पोटॅश आहे. यामुळे पिकांच्या सदृढ होण्यासाठी, फळांच्या विकासासाठी आणि फळांची गुणवत्ता तसेच रंग सुधारणा करण्यासाठी याचा वापर होतो. हे खत मोनोपोटॅशियम फॉस्फेट म्हणूनही ओळखले जाते. याचा वापर योग्य वेळी योग्य प्रमाणात करणे महत्त्वाचे आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात 05234 वापरण्याची योग्य पद्धत, त्याचबरोबर 05234 हे खत वापरण्याचे फायदे आणि या खताच्या नामांकित कंपन्या आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे खत कशासोबत मिसळावे व कशासोबत मिसळू नये. चला तर पाहूयात या सर्व बाबी. त्यापूर्वी चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, 05234 हे 100% विद्राव्य खत आहे. याचा वापर तुम्ही पिकाच्या फूल किंवा फळधारणेच्या अवस्थेत करू शकता. याचा वापर फवारणीमध्ये किंवा ठिबकने पाणी देताना देखील करू शकता. फवारणी करताना जर आपल्याला रिझल्ट चांगला हवा असेल तर आपण स्टिकर नक्की वापरायचे. 05234 या विद्राव्य खताचे प्रमाण 15 लिटरच्या पंपासाठी 75 ते 100 ग्रॅम प्रतिपंप आपल्या पिकाच्या अवस्थेनुसार किंवा पिकाच्या वयानुसार करायचे आहे व ठिबकमधून द्यायचे असल्यास 3 ते 5 किलो प्रति एकरी 200 लिटर पाण्यामधून पिकाच्या अवस्थेनुसार किंवा पिकाच्या वयानुसार प्रमाण घ्यायचं आहे. हे खत वापरण्याचे फायदे असे की यामुळे फळाचा आकार, रंग व चव सुधारते. यासोबतच फूल व फळांची संख्या वाढण्यास देखील मदत होते. यामध्ये सर्व प्रकारची कीटकनाशके व बुरशीनाशके आपण मिसळू शकता. परिणामी एकाच फवारणीमध्ये अनेक हेतू साध्य होतात. याच्या मार्केटमधील काही नामांकित कंपन्या आहेत, जसे की इफको आहे, ICL आहे, महाधन व IFC. आता पाहूयात हे खत कशासोबत मिसळावे व कशासोबत मिसळू नये. 05234 हे विद्राव्य खत कीटकनाशक, बुरशीनाशक व सूक्ष्म अन्नद्रव्ये यासोबत आपण मिसळू शकता. परंतु 05234 हे विद्राव्य खत कॅल्शियम आणि बोरॉनसोबत मिसळायचे नाही. याचा वापर आपण पीक फुलोरा अवस्थेत असताना करू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया असेच नवनवीन माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.